यानंतर पुढची स्पर्धक आहे प्रिया उंडे. संहितेचं शीर्षक आहे मुरमुऱ्याचं पोतं. प्रिया उंडे.
आहाहाहा! अरे काय हे 7 स्टार हॉटेल, काय ही आलिशान रूम, काय हा स्विमिंग पूल आणि काय त्यात असणाऱ्या मासोळ्या. आहाहाहा! सगळ्या कसं एकदम ओके. मी श्रीरंग देशमुख, बागायतदार आणि उद्योजक. तसं ना महिन्यातून मी इथं दोनदा तीनदा तरी येतोच हो. कशाला काय, महत्वाच्या मीटिंगसाठी. बर, कोणाचा फोन आलाय आता? मध्ये दिसतो नंदीचा फोन आहे. नंदी म्हणजे आमदार साहेबांचा पीए. राम राम हो. आज कशी आठवण आली गरीबाची? आ, शिवजयंती हा काय इसरायचा विषय आहे वय? काल रात्रीच पार्टी ऑफिसला 15 लाख रुपये पाठवलेत. कमी पडलं मागून घ्यायचं, संकोच करायचा नाही. पण आपली शिवजयंती कशी झाली पाहिजे? दणक्यात, दर्जा. आ? काय विचारताय? दिसभर ठेवा की कार्यक्रम, पोवाडे ठेवा, कीर्तन ठेवा, काय तुम्हाला ठेवायचं ते ठेवा, स्पर्धा ठेवा, दिवसभर असा भरगच्च कार्यक्रम ठेवा. पण रात्री मात्र भरगच्च गौतमी आली पाहिजे नाचायला. आ? <laughs> बर बर बर, पोचल्या भावना. ठेवू का? आणि हा आमदार साहेबांना दंडवत घाला आमचा. ठेवतो. हा, राती अर्ध्या राती असं सड. कोण आहे रे? हा, ये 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 ये. <laughs> तुम्ही आलाच कळलं, सगळ्या तुमच्या आवडीचं आणलंय. चिकन लॉलीपॉप, मसाला काजू आणि ही रॉयल स्टॅग. <laughs> अजून एक तुमच्या आवडीचा नवीन स्टॉक आलाय. ह ह, तुम्हाला हवा तसा कवळा आणि लुसलुशीत ना 18च्या आत ना 20च्या वर. पाठवू का? आईला काय पेन आहे रे, असं काय बोलतोय ना, हिथंच तोंडाला पाणी सुटतंय. पाठव पाठव, खोवळा आणि लुसलुशीत. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा. ये ये ये, अगे ये ग अशी समोर. आ हा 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 हा, अगं काय फिगर आहे ग तुझी. पण हा चेहरा का झाकलाय? नाही नाही, म्हणजे घाबरती का लाजती? नाही, लाजण्याचं म्हणलं तर ती मी नंतर दूर करल, पण घाबरत असेल ना. हे बघ, हे हॉटेल आहे ना आपलं साम्राज्य आहे हा. इथं आपली सगळी गुपित अशी गुपित असतात, टेन्शन नाही घ्यायचं. दाखव ना चेहरा. का तुला पण त्या पुण्याच्या पोरींची सवय लागली तोंडावर फडकं घालून फिरायची? आ, दाखव ना मुखवटा, दाखव. मुद्दामच आहे हा हाड पडदा. कसं आहे ना, तुमचं हे राजबिंड रूप बघितलं ना की माझा भस्कन तोल जातो. तुम बघून तोल माझा गेला, तुम्ही सावरया भस्कन आला. बाईनी आई वजा हवाली केला. ए बाईनी आई वजा. ए ए ए ए प्रांजल, तू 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 काय करते इथं? हा, चल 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 चल, चालू लाग, तू चालू लाग. काय झालं पप्पा? मी नको होतं का इथे यायला? अगं ए माझी प्रांजल, तू आधी नीट बोल आणि निघ इथून. अच्छा, म्हणजे घरच्या बायकांनी नीट बोलायचं नाही. मग नीट सांगते, तुमच्या महत्वाच्या मीटिंग कशा असतात ना त्या पाहायला आले होते मी. भलत्याच रंगीन असतात बर का. प्रांजल मुस्काट फोडी ना, निघायचं आधी. तो अधिकार तुम्ही गमावलाय पप्पा. नाही, आणि जाणार तर मी आहेच आहे. फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या. अहो, घरात तुमच्यावर जीव ओवाळून टाकणारी बायको असताना अशी शेण खाण्याची दुर्बुद्धी होती तरी कशी हो? ए, मर्यादेत राहायचा आणि बापाला अक्कल शिकवायची नाही. <laughs> मर्यादा? <laughs> मला उत्तर द्या पप्पा. नाही नाही, उत्तर हवं ना तुला? नाही, तू ऐकाच आज. एवढ्यात कधी आईकडे बघितलं का स्वतःच निरखून? नाही नाही, बाई म्हणून बघितला का? अगं ए, ती चुरमुऱ्याचं पोत झाली ती बाई, लठ्ठ आणि बेढप, हवीत तशी सुटलीये. दिवसभर नुसती घरकाम करती, नाही तर ते देव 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 करत राहती. काय चार नाही राहिले तिच्यात. आणि माझ्याकडे बघ कसा फिट आहे मी. मग करणार काय? हा, मला हवं ते सुख घेतलं मी बाहेर. काय गुन्हा केलाय मी? आणि हे बघ, मी कुणावर बळजबरी करत नाही. बिझनेस म्हणे मी हवी ती वस्तू हवी तेवढे पैसे घेऊन विकत घेतो. हा. वाह, काय उच्च दर्जाचे विचार आहे तो. आणि आईसाठी काय शब्द वापरला? चुरमुऱ्याचं पोत. अहो पण ती पहिल्यापासूनच तशी होती का? अहो लग्नानंतर लागोपाठ झालेली जीवावर बेतलेली दोन बाळांपण, मग थायरॉइडचा त्रास, आणि आता तर काय मेनोपॉज. शरीरावर होणारे बदल हे अपरिहार्य आहेत पप्पा.
पण तरी सुद्धा दिवसभर सगळ्यांचं अगदी हसत मुखानं करते, एकही तक्रारीचा सूर न लावता. पण बदल्यात काय मिळालंय तिला? तुमच्याकडून होणारी प्रतारणा. शी, लाज लाज वाटते मला तुमची. पण नाही, आतापर्यंत जे झालं ना ते झालं. आता मात्र जर तुम्हाला आमच्या बरोबर राहायचं असेल तर तुम्हाला तुमचे हे घाणेरडे छंद बंद करावे लागतील. मान्य? अगं एकदम मान्य माझी झाशीची राणी. पण लक्षात ठेव एक म्हण, गाव तिथं कुंटन खाना. मी एकटाच नाहीये ह्याच्यामध्ये. अगं मी बाजूला झालो ना माझ्यासारखे 10 येऊन उभं राहतील, पण हा बाजार मात्र असाच राहणार हा, फुललेला आणि टवटवीत. हा, त्याची जाणीव मला आहे हो पप्पा. बिझनेस आहात ना, तुमच्याच भाषेत सांगते, मागणी तसा पुरवठा. प्रत्येकाने ना फक्त स्वतःमध्ये बदल केले ना, नक्कीच एक दिवस असा येईल वेश्या व्यवसायाला मागणी उरणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणवता स्वतःला, त्यांचं नाव तरी घेण्याची पात्रता आहे? अशीच आमुची आई असते सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. अहो, शत्रूच्या सुनेकडे सुद्धा मातृत्वाच्या नजरेने बघणारे आमचे शिवराय, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये उभे आहोत आपण. निव्वळ हवा तसा पैसा खर्च करून, दिवसभराचे भरगच्च कार्यक्रम करून आणि सोशल मीडियावर हवे ते स्टेटस ठेवून तुमची शिवजयंती नाही साजरी होत. त्यासाठी शिवरायांचे आचार आणि विचार रक्तासारखे धमन्यांमध्ये खेळवा आणि मग बघा, कोणत्याही स्त्रीवर अशी बाजारात उभं राहण्याची वेळ येणार नाही. आणि त्या दिवशी असेल ती शिवजयंती आणि शिवरायांना खरी आदरांजली.